आणि यानंतर बातम्या सुपरफास्ट महाराष्ट्र सुपरफास्टमधून. मंत्री संजय शिरसाट यांना आयकर विभागाची नोटीस, आयकर विभागाकडून नोटीस आल्याची शिरसाट यांच्याकडून कबुली. माझ्यावर कोणताही दबाव नाही, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांचं विधान. दोन निवडणुकीच्या दरम्यान संपत्ती कशी वाढली याची माहिती मागवल्याचं शिरसाट यांचं स्पष्टीकरण. विधान परिषदेत अनिल परब आणि शंभूराज देसाईंमध्ये जुंपली. शंभूराज देसाई मंत्री असताना गद्दारी करत होते, परब यांची टीका. तू गद्दार कोणाला बोलतोस, बाहेर ये तुला दाखवतो, देसाईंचं प्रत्युत्तर. मराठी माणसांना पन्नास टक्के घरं मुंबईत मिळणार का या मुद्द्यावरून शंभूराज देसाई आणि अनिल परब यांच्यात हमरीतुमरी. तू बूट चाटत होता म्हणत शंभूराज देसाईंनी खालची पातळी गाठली. द्राक्ष बागायतदारांच्या नुकसान भरपाईवरून विरोधकांनी कृषी मंत्र्यांना घेरलं. माणिकराव कोकाटे इन्शुरन्स कंपनीला पाठीशी घालतायत का, रोहित पवारां रोहित पाटलांचा सवाल. तर शेतकऱ्यांचा अर्ज आल्यावर पंचनामा करून मदत दिली जाईल, कोकाटेंचं प्रत्युत्तर. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना थकीत अठरा कोटींचा पीक विमा रक्कम येत्या पंधरा दिवसात दिली जाणार, आमदार राजेश विटेकरांच्या लक्षवेधीवर कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंचं आश्वासन. बोगस बियाणांच्या संदर्भात विधिमंडळात महत्त्वाची बैठक, संध्याकाळी सहा वाजता होणाऱ्या बैठकीला कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांवर कारवाई होण्याची शक्यता. अंशतः अनुदानित शिक्षकांच्या आंदोलनाला मोठं यश, अधिवेशन संपेपर्यंत आठ महिन्यांचा वीस टक्के वाढीव पगार जमा करण्याची सरकारची घोषणा. गणेशोत्सव महाराष्ट्राचा उत्सव म्हणून जाहीर, सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांची घोषणा. गणेशोत्सव हा राज्याचा गौरव आणि अभिमान असल्याची शेलार यांची प्रतिक्रिया. आमदार संजय गायकवाडांचा आमदार निवासातील राड्या प्रकरणी एक्केचाळीस तासांहून अधिक काळ लोटला तरीही कारवाईने सुप्रिया सुळेंकडून तक्रार दाखल केल्यानंतरही कारवाई न केल्यानं सवाल उपस्थित. मारहाण झालेला वेटर नव्हे तर मॅनेजर होता, संजय गायकवाड यांचं स्पष्टीकरण. टीका करणाऱ्यांना दाक्षिणात्य लोकांचा इतका पुळका का, मारकुट्या संजय गायकवाड यांचा अजब दावा. दोषी आढळलो तर कोणत्याही कारवाईला सामोरं जायला तयार, संजय गायकवाड यांचं विधान. माझा मार्ग चुकीचा होता, मात्र मराठी माणसासाठी हा मार्ग घ्यावा लागला, गायकवाड यांचं स्पष्टीकरण. संजय गायकवाडांवर गुन्हा दाखल होणार नाही हे सरकार नेते पदाधिकाऱ्यांच्या पाठीमागे उभं राहणारा, आमदार रोहित पवारांची मारहाण प्रकरणावर टीका. आकाशवाणी आमदार निवासातील कॅन्टीनचा परवाना रद्द, निकृष्ट जेवण दिल्याप्रकरणी अजंता केटर्सचा परवाना रद्द, आमदार गायकवाडांकडून मारहाण प्रकरणानंतर कारवाई. मासिक पाळीच्या काळात शाळेत शिकणाऱ्या मुलींची विवस्त्र तपासणी, शहापूरच्या एका खाजगी शाळेतला धक्कादायक प्रकार समोर, पोक्सो अंतर्गत मुख्याध्यापिकेला अटक तर आठ जणांवर कारवाई.
शहापूरमधली घटना म्हणजे आत्मसन्मानावर घाव घालणारं कृत्य, चित्रा वाघ कडाडल्या, तर अशा घटना खपवून न घेण्याचाही इशारा. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंचा अठरा जुलैला मीरा रोडचा दौरा. मीरा रोडमध्ये झालेल्या मोर्चाला पोलिसांनी परवानगी नाकारली होती आणि मनसैनिकांची धरपकडही केली होती. त्यानंतर आता या दौऱ्याला महत्त्व प्राप्त. ठाकरे बंधूंनी एकत्र मनपा लढाव्यात असा लोकांचा दबाव. इंडिया आणि मविआची स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये गरज नाही, मनपा निवडणुका स्थानिक मुद्द्यावर लढल्या जाव्यात, संजय राऊतांचं वक्तव्य. मुंबईच्या आझाद मैदानातील गिरणी कामगारांचं आंदोलन तुर्तास स्थगित, तोडगा काढण्यासाठी विधानभवनात बैठक, शिंदेंच्या शिवसेनेची माहिती. विधानभवनामध्ये मोठ्या प्रमाणात कचरा साठला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या दालनापासून पन्नास फुटांवर कचऱ्याचं साम्राज्य. मुंबईत विलेपार्लेमधल्या जैन मंदिरावरची पाडकामाची कारवाई योग्यच, उच्च न्यायालयानंही लावली मोहर. पाडकामानंतरचे ढिगारे उचलण्याचा खर्चही ट्रस्टकडून घेण्याचे निर्देश. मुंबईतील आझाद मैदानावर उद्या ख्रिस्ती समाजाचा आक्रोश मोर्चा. आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिस्ती धर्मगुरूंबाबत आक्षेपार्ह विधानं केली होती. याच्या निषेधार्थ ख्रिस्ती समाज उद्या आंदोलन करणार. कर्नाक म्हणजेच सिंदूर पुलाचा मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते लोकार्पण. दक्षिण मुंबईतल्या पूर्व आणि पश्चिम विभागाला जोडणारा सिंदूर पूल खुला. समरजित घाटगे यांच्याकडून पक्षांतरासाठी पुन्हा चाचपणी. समरजित घाटगे यांच्याकडून मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यासोबत भेट, सोबतच महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचीही भेट घेतल्याची सूत्रांची माहिती. पुरंदर हवेलीचे माजी आमदार संजय जगताप भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा. सासवड आणि जेजुरीमधील काँग्रेसच्या माजी नगरसेवकांनी संजय जगताप यांना भेटून भाजपमध्ये प्रवेश करण्याची मागणी केली. कोल्हापूरमध्ये शक्तीपीठ महामार्गाला विरोध म्हणून गडहिंग्लजमध्ये रास्ता रोको आंदोलन. राजू शेट्टींचा रास्ता रोको आंदोलनात सहभाग. गरज नसलेला शक्तीपीठ महामार्ग शेतकऱ्यांवर लादला जातोय, तो आम्ही होऊ देणार नाही, राजू शेट्टींचं विधान. आमदार शिवाजीराव पाटील यांच्या भूमिकेमुळे शेतकरी आक्रमक. अहिल्यानगरमधील विठ्ठल भक्ताकडून एक कोटी दहा लाख रुपयाचे चांदीचे महाद्वार विठ्ठलाला अर्पण. तब्बल सत्याऐंशी किलो चांदी असणाऱ्या महाद्वाराला बनवण्यासाठी तीन महिने लागलेले आहेत. गुरुपौर्णिमेनिमित्त अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थ मंदिरात लाखो भाविक दाखल. सकाळी साडे अकरा वाजता गुरुपौर्णिमेनिमित्त विशेष नैवेद्य आरती पार पडली.
गुरुपौर्णिमेनिमित्त पुण्यातील दत्त मंदिरात सकाळपासून दर्शनासाठी गर्दी. दत्तगुरूंना बावन्न किलो सोनं परिधान, गाभाऱ्यालाही फुलांची सजावट. चारचाकी तीनशे फूट खोल दरीत कोसळली. सडा वाघापूरच्या उलट्या धबधब्याजवळच्या गुजरवाडीतली घटना. घटनेत चालक गंभीर जखमी. सोलापूरच्या उजनी धरणातून सोळा हजार सहाशे क्युसेकनं पाण्याचा विसर्ग वाढवला. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. नाशिकच्या गोदाकाठावरील जनजीवन पूर्वपदावर. पूरपरिस्थिती ओसरल्यानं गोदाकाठावर पुन्हा एकदा धार्मिक विधी पार पडायला सुरुवात. बीड जिल्ह्यात पोलीस अधीक्षक कार्यालयासमोरच हाणामारीचा व्हिडिओ व्हायरल. तीन जणांकडून एका व्यक्तीला बेदम मारहाण. गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी असलेली राजे यशवंतराव होळकर योजना भ्रष्टाचाराचं कुरण झाल्याचं उघड. माझा इन्व्हेस्टिगेशनमध्ये धक्कादायक वास्तव उजेडात. मंत्री अतुल सावेंच्या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार. छत्रपती संभाजीनगरमधल्या इंग्रजी शाळांमधल्या गैरप्रकारांची ओबीसी मंत्री अतुल सावेंकडून गंभीर दखल. सुविधा न देणाऱ्या शाळांची मान्यता रद्द करणार, तपासणी करून दिशाभूल करणाऱ्यांवरही कारवाई करण्याचा इशारा. छत्रपती संभाजीनगरमध्ये शाळांना योजनेसाठी मंजुरी देणाऱ्या फाईलमधलं धक्कादायक वास्तव उजेडात. मंजुरीसाठी फाईलमध्ये लावलेले फोटो बनावट असल्याचं उघड. कागदावर सर्व सुविधा असल्याचं दाखवत परवानगी मिळवल्याचं समोर. योजनांच्या नावाखाली सरकार केवळ भ्रष्टाचार करतंय. सरकारच्या अनेक योजनांमध्ये भ्रष्टाचार, आमदार रोहित पवारांचा आरोप. काही ठिकाणी बनावट बिलं काढून भ्रष्टाचार झाल्याचाही रोहित पवार यांचा दावा. जालन्यात धनग धनगर विद्यार्थ्यांना यशवंतराव होळकर योजनेचा फटका. आरपी इंग्लिश शाळेच्या वसतिगृहात फलक लावण्यापुरत्याच मर्यादित सुविधा, मूलभूत सुविधा शून्य, निधीअभावी पूर्व पूर्ण सुविधा देणं अशक्य, शाळेच्या संस्था चालकांची माहिती. धाराशिवमधील सहाशे एकवीस ग्रामपंचायत सरपंच पदाची प्रवर्गनिहाय आरक्षण सोडत सहाशे एकवीस ग्रामपंचायतपैकी तीनशे बारा ग्रामपंचायतीसाठी महिला सरपंच आरक्षित. धाराशिवच्या परंड्यात चार वर्षांपासून गणित आणि विज्ञानाचे शिक्षक नसल्यानं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बंद. संतप्त पालकांनी शाळेला ठोकलं टाळं. बीडच्या पाटोदा जिल्हा परिषदेच्या शाळेची भिंत कोसळल्यानंतर गटविकास अधिकाऱ्यांना जाग. माझाना बातमी दाखवल्यानंतर शिक्षण विभागानं लक्ष देणार असल्याचं आश्वासन दिलं होतं, मात्र आजही जिल्हा परिषदेच्या शाळेची परिस्थिती जैसे थेच.
मुख्याध्यापकाला मारहाण. लातूरच्या अहमदपूरमधील महात्मा गांधी विद्यालयातला धक्कादायक प्रकार. बहिणीचा दाखला काढण्यासाठी आलेल्या भावाकडून मारहाण. शाळा सोडल्याचा दाखला देण्यावरून हा वाद झाला होता. जालना जिल्ह्यातील अंबड इथे भरदिवसा एसबीआय बँकेतून तब्बल दोन लाख तीस हजार रुपयांची बॅग लंपास. नांदेडच्या माहूर तालुक्यातल्या वझरा गावातला धबधबा प्रवाहित. तीर्थक्षेत्र माहूरला येणाऱ्या भाविकांना रेणुका मातेच्या दर्शनासोबतच धबधब्याचा आनंद लुटता येणार. नाशिक जिल्हा परिषदेतील महिला छळा प्रकरणी राज्य महिला आयोगाकडून गंभीर दखल. परिषदेच्या विशाखा समितीकडे करण्यात आली तक्रार. अहिल्यानगर ग्रामविकास मंत्रालयाच्या नावे बनावट शासन आदेश काढल्याप्रकरणी गुन्हा दाखल. पाच कोटी पंच्याण्णव लाखांच्या तेहतीस विकास कामांसाठी बनावट अंदाजपत्रक, निविदा आणि आदेश वापरून कामाला सुरुवात. कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. नंदुरबारमध्ये पंधरा वर्ष उलटली तरी पुलाचं काम पूर्ण होईना. जीव धोक्यात घालून आदिवासींना नदीतून आपली वाट ही काढावी लागते. प्रशासनाच्या कामावर प्रश्नचिन्ह. मोकाट गायीचा बालकावर जीवघेणा हल्ला. घटनेत बालक गंभीर जखमी. जळगाव जिल्ह्याच्या चाळीसगाव शहरातली घटना. मोकाट फिरणाऱ्या जनावरांचा बंदोबस्त करण्याची मागणी. शिर्डीतील साईबाबांच्या मंदिरात सध्या तीन दिवसीय गुरुपौर्णिमा उत्सवाचं आयोजन. साईंच्या चरणी भाविकांची गर्दी. साईंच्या दर्शनासाठी तीन ते चार किलोमीटरपर्यंत रांगा. नगर मनमाड महामार्गावर भाविकांच्या लांबच लांब रांगा. कोल्हापूरच्या नृसिंहवाडीच्या दत्त मंदिरात गुरुपौर्णिमेनिमित्त भाविकांची भक्तांची मोठी गर्दी. विदर्भात मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पूरपरिस्थिती निर्माण. जनजीवन विस्कळीत. पूरपरिस्थितीत विदर्भात गेल्या दोन दिवसात सात जणांचा मृत्यू. नागपूरच्या पिवळी नदीच्या पुरात एका झोपडपट्टीमधील दोन लहान मुलांसहित चार सदस्यांचं कुटुंब पाण्याखाली अडकलं होतं. या कुटुंबाचे स्थानिकांच्या मदतीनं प्राण वाचवण्यात आले. यवतमाळ शहराची तहान भागवणाऱ्या निळोणा प्रकल्प ओव्हरफ्लो प्रकल्प ओव्हरफ्लो झाल्यानं यवतमाळकरांचा पाण्याचा प्रश्न.